लाल झाला हात बघितला. ए पप्पा स्ट्रॉंग आहे. अरे ओवी पण स्ट्रॉंग आहे. आत्ते, जेवण खरंच खूप सुंदर आहे, एकदम सिंपल. की प्रणिताची आत्या म्हणजे एकदम माझ्या सासऱ्यांची कार्बन कॉपी. आणि तुम्हाला खरं वाटणार नाही, मी लग्नानंतर पहिल्यांदाच त्यांना भेटलोय. म्हणजे जवळजवळ किती बारा अकरा बारा वर्षांनी पहिल्यांदाच भेटलो त्यांना. Good morning, welcome to my vlog.
Good morning.
मित्रांनो, आज आहे सॅटर्डे. कालची प्रणित
हे असं धरा.
जरूर नाही आता उडतंय ते.
म्हणून तुम्हाला सांगितलं.
सो आज आहे सॅटर्डे आणि कालची प्रणिताची अफगाण अंडा करी मस्त होती. आज काहीतरी वेगळं दिसतंय, तसंच करेला तसं गोल गोल दिसलं ना मला, स्टफ्ड करेला आहे आज.
तसंच नाही, कारली आहे ती. माझी आजी बनवायची, आजी बनवायची.
हा आजी बनवायची, मग आता खायला लागेल. अंडी बॉईल झाली काय? अंडी वंडी सगळं रेडी आहे. पण आता हे पोस्ट वर्कआउट आहे, आता प्री वर्कआउट अंडा खाऊया. वा, मला दाखवतो. हे आहे मँगलोरियन मँगलोरियन चना सुका, माझं प्रोनाऊन्सिएशन. आणि हे चमचा खा कारली ते टेम्पटी खाऊन बघूया आता नंतर. Good morning, good morning, cheers. पाऊस थांबलाय. Good morning. अरे वा, माझ्या कराटे काय खात आहे
आणि त्याच्यानंतर लाडू दे ना.
हे? काय दलिया आणि ह्याच्यात काय लपवत आहे?
दलिया, अंडा, नंतर लाडू पण खाणार आहे.
ए जाडा फाड तू. तुमच्या आवाजाला काय झालं तुमच्या? पण अजून बसलाच आहे. हा घोगरा कसा झाला आवाज? हं?
हेच ना.
माहित नाही. आज प्रणिताचे हेडसेट घेऊन चाललं, कारण माझे हेडसेट खराब झाले. हे जे माझे हेडसेट आहे चार्ज करावे लागतील, काय माहित काय. पाण्याची बॉटल. चलो, आज हे घालून व्यायाम करायला मजाच वेगळी येणार आहे. या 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 या, सॉरी घाबरत. हे लावून होतं आणि त्यात ती लिफ्ट उघडली हे कळलंच नाही मला. ते घाबरल्या, मी पण घाबरलो.
I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign. I feel like I'm losing my mind. Is everybody in the world blind? Please, Lord, give me a sign, a sign.
I wanna be the greatest. Everybody on the fake shit. I look around and feel like everybody is the fakest. I make this every Day and I'm impatient, hoping one day I blow up from the basement. Statement, the top is so vacant. I don't hear shit that I think is amazing. Waiting for my day when I'm playing sold out shows for a thousand faces. Hey, give me that crown, get in my way and to be put down. It ain't your place, all this my town. If I want that shit, then I'll get it right now. I'm losing it, the noose it fits, some losing shit, a stupid myth. You choose to live or choose to dip, you choose to fight.
मन जाग अशी त्याची भासार. मस्त. ही काय आलं?
दरवाजा कोण बंद?
दरवाजा अर्धवट काम नाही करत, दरवाजा बंद पण करायचं. जिमवरून आलोय आज. नाश्त्याला भरपूर काय काय हे बघा, रताळी, पनीर रताळी आणली आहे. त्या रताळी उकडून खातोय. तीन अंडी, एक केळं आणि ओट्स. तुमचं दुपारी जेवण काय माहित नाही, पण जेवण आम्हाला मी आणि प्रणिता बाहेर जाणार आहे प्रणिताच्या आत्तीला भेटायला. काय तुम्ही एवढं जबरदस्त टेस्टी जेवण बनवलं आणि तुम्ही वॅक बुक करताय कारलं.
मला पु हे पुलाव आवडला बघ कारला.
मम्मीने आजपर्यंत कधी विचारलंय खाणार का?
हो.
<laughs> हे पण किती स्लोवी आहे रे तुम्ही.
मी विचारणारच नाही.
माझी आंघोळ पण झाली पटकन.
माझ्या आंघोळ किती मिनिटं होते?
दोन.
पाच मिनिटं.
मग आंघोळ करायला थोडी एवढा टाइम घालायचा असतं.
हा कर, हा कर लवकर.
लवकर खावा रे आम्हाला.
असं नाही की तेवढं घाई झाली मग फटाफट आंघोळ करायची, चांगली पण आंघोळ करायची असते.
हा, टाइम is मनी माहितीये ना? आंघोळ इज अनप्रड. हा, जेवून नाही, मी आल्यावर जेवून.
लेट होणार, जेवून घे.
किती वाजता? मग चार वाजता खाईन मी. आता एवढं खाल्लंय मी, बघितलं काय काय खाल्लंय. तिला शाळेत सोडून मग ज्युपिटर ठाकुलीला लावून आम्ही तस तिकडेच लावणं, तिकडेच पेन पार्क आहे.
असं
तुम्हाला माहिती नव्हती, आपण अंडीमधले एक वाईट खातो है ना, ते येल्लो कोणाला देतो माहितीये? आपल्या पित्रांना. कुठे गेला? हा इकडे आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही इकडे असं ठेवतो थोडंसं, म्हणजे कसं ते वेस्ट नाही जात, कोणातरी पोटात जाईल. बघूया कोण ताकदवर आहे. मारा, जोर आहे का? तसं नाही मारायचंय, असं मारायचंय.
असंच ना.
काय आलं?
हा.
दुखायला लागलं. अरे अरे अरे, एक चाली दुखायला लागलं.
काय झाली?
अरे मजबूत लोहे का पैर है ये, समझे क्या? लाल झाला हात, बघितलं? ए पप्पा स्ट्रॉंग आहे. अरे ओवी पण स्ट्रॉंग आहे म्हणून रडली नाही. <laughs> मी रेडी झालोय आणि माझी बायको पण रेडी झाली. भरपूर दिवसांनी हे शर्ट घातले. हे शर्ट मला ऍक्च्युली टाईट व्हायचं पहिले, भरपूरच वेट लॉस केलाय. खासली रे तिला का? ये इकडे इकडे ये इकडे हा इकडे इकडे.
काय असली ओवी, काय असली?
ऍक्च्युली आम्ही दोघं दोघं पण बारीक झालो, दोघं पण बारीक झालोय ना होई.
वेट लॉस केलं म्हणून. हो.
छान दिसतंय.
हम्म.
हा, क्यूट.
कपल कपल
मला असं वाटलं की आताच लग्न करताय तुम्ही.
अरे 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 आम्ही कपल कपल हा ना, कपल गोल्स.
बारा बारा दहा अकरा वर्ष झाली.
आम्ही वेट लॉस एकत्र करतोय है ना. Very Good.
nice.
कोण चांगलं दिसतं सांगा. बायस होऊ नका, बायस होऊ नका.
दोघंही दोघंही.
Thank you. Hero heroine आणि प्रिन्सेस निघाले आम्ही सगळे आमच्या छोट्या ज्युपिटरवर.
Self obsessed, self obsessed आहे ना थोडा, हाय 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 असलं पाहिजे. हे बघ, हे असं आहे, हे घालतो हे
आणि कोल्हापुरी पावसात नको घालू, खराब होणार.
खराब. ते कोल्हापुरी नाहीये पण ते
खाली बघू देत ना. हा घालू दे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची
मोरया मोरया जय. सोय, खाण्यापिण्याची सोय आता कुठे? मुलुंडला.
मुलं.
मुलुंडला नाही, माझ्या आत्याला बरं नाही, आपण पेशंटला बघायला चाललो आता काय
बाय ओवी, बाय ओवी.
बाय.
मागे बघून तरी बाय बोला माग.
नको ती पडेल पडेल, जा बाय बाबा.
चला ओवीला आता आम्ही सोडले आणि आता आम्ही चाललोय ठाकुर्ली स्टेशनला. तिकडे गाडी स्कूटर पेन पार्क मध्ये लावणार, मुलुंडला जाणार. गाडी इकडे पार्क केली आहे आणि आम्ही आता चाललोय आहे ठाकुर्ली स्टेशन. भरपूर दिवसांनी मी ट्रेन मध्ये ट्रॅव्हल करणार असेल. हो ना, दोन मुलुंड रिटर्न. एवढे आळशी झालोय आम्ही की ब्रिज न चढता ट्रेन क्रॉस करून चाललोय. आली ती पण ट्रेन आली. कुठली आहे? C S T. या इकडे आली आमची पण गाडी आली. सो आम्ही आता बसलोय ट्रेन मध्ये बसलोय. किती महिन्यानंतर बसलोय?
लास्ट टाइम तुझं विजाचं काम करायला गेलो होतो तेव्हा गेलो होतो लास्ट टाइम, म्हणजे ऍक्च्युली सगळं
नाही, मी तर भरपूर वेळा बसलोय, कारण मध्ये मम्मी पप्पा गावी गेले, त्यांना सोडायला गावी. पण मला सहा महिने झाले
मी एक मी एक कारण की मी लास्ट ओवी आणि मी दोन जण सी एस टी ला आलो होतो तेव्हा
आवाज जातच नसेल एवढा ऐकलं.
लास्ट इयर आपण ते विजाचं काम करायला गेलो होतो ना तेव्हा.
हा तो विजाचं काम परत कधी विजाचं काम करायला गेलो तेव्हा, आता परत कधी विजा काम करायला जाणार आहे माहित नाही.
हे कुठे खुले हवे सगळ्या?
मुलुंडला पोहोचलोय मी. ऍक्च्युली ट्रेन मध्ये आणि चढता उतरताना व्हिडिओ काढला नाही, कारण पायदान बघत होतो आणि आपल्या मौल्यवान वस्तूंकडे लक्ष होतो. तीच अनाउन्समेंट होते ना ट्रेनमध्ये, ते फॉलो करत होतो. मुलुंड Praneeta मला चालतच नाही, ते काय लांब आहे जवळ आहे, दोन मिनिटावर आहे.
अरे दोन मिनिटं, हा पाच मिनिटं, फार तर फार पाच मिनिटं, डिपेंड ऑन.
हळूहळू टाइम वाढवते.
नाही नाही पाच मिनिटं, सहावा मिनिटं पण नाही.
चालायला प्रॉब्लेम नाही मला, पण पहिले सांगितलं की आपण तयारी करतो ना मनाची, एवढं चालायचं.
अरे हार्डली फाय मिनिट्स बाबा, मी लहानपणापासून येते.
ईस्ट आहे, ईस्ट ईस्टला आम्ही आलो. ईस्ट एवढा जुना बिल्डिंग आहे.
अरे रेल्वे क्वार्टर्स आहे
अच्छा, रेल्वे क्वार्टर आहे,
हे, त्याच्या पुढच्या त्याच्या पुढचं
ही बिल्डिंग आहे. सो आता आम्ही बिल्डिंग जवळ पोहोचलोय. कुठली ही रिद्धी सिद्धी लपलेली कुठे आहे लपलेली? ही बघ, ही रिद्धी सिद्धी बिल्डिंग. ही आली रिद्धी सिद्धी अपार्टमेंट. रिद्धी सिद्धी गणपती बाप्पा कुठे आहेत?
बाजूला.
काय नाव आहे? काय?
Shri
Shri Vikas Vibhute. Mirror mirror on the wall, who is handsome of the all.
Handsome तुम्हीच असतो ना, I can't be handsome.
नमस्कार.
नमस्कार, या.
घर बघतोय, घर मस्त आहे, मस्त. गणपती बाप्पा पण येतो.
लहान असताना ताई, दादा आणि मी इकडे बसायचो आणि मग आत्या इकडून जेवण द्यायची.
इकडे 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 हो हो.
कुठे बसायचे? इकडे?
नाही, तू इथून पण जेवण द्यायची ना कधी
अच्छा,
इथून पण नाही,
कधी.
इथून.
ही खिडकी चालली आहे, पण इकडेही तुम्ही बसायचे.
हा, इकडे हो, इकडे पण बसायचो इथे किंवा मग तिकडे, मग आत्या इकडून जेवण द्यायची गरम गरम.
मस्त. हम्म. वा,
आणि हे बघा, मी लहान असताना
हे सर्विंग विंडो त्याच्यासाठीच आहे.
मी लहान
असं बसायचे आडवे.
हो अशी बसायची. मग असं ना ते मागे आपटेल ना.
अच्छा, असं आहे तो, असा झुला आहे.
हा,
मला वाटलं असं काय. हे मस्त आहे, हे मस्त आहे.
मी लहान असताना
बंद करायचं, आज जेवण नाही मिळणार, बंद. <laughs>
लहान असताना इकडे बसायची मी. ताई अशी मागे नाही, ताई मागे बसायची आणि मी इकडे बसायची.
चांगलं, जास्ती मागे जाऊ नका तिकडे, आपटेल. जाऊ दे आता. आता तुम्ही एवढी जागा घेता, ताईला बसायला जागा नाही होणार.
नाही, तरी पण मावणार.
<laughs> हा ना, हा थ्री डी फोटो आहे. पहिले आपल्या अशा घरात असायचे बघा. दिसलं? आमच्या घरात असे होते. आणि हा हे हे पण एक रूम आहे, बेडरूम मस्त, छोटीशी बाल्कनी आणि इथून हा व्ह्यू. हा मेन रोड आहे वाटतं खाली. हा बघा फ्रंट साइड मस्त आहे. चाळीस वर्ष जुनी बिल्डिंग आहे. आणि आता तिकडे बघा किती मोठ्या मोठ्या बिल्डिंग बांधतात. आत्याने खायला दिलं चिप्स
हो ना, कारण की लास्ट टाइम दीड तासाचा रस्ता आहे मामाच्या घरातून, चार तासांनी बसलो.
आणि हा त्यांनी ॲक्च्युली फोर्स केला, आम्ही जेवणार नव्हतो म्हणून एवढा आता नाश जेवण करून घेतो. हे तर खात नाही आम्ही.
दादाला काय उपवास केले ना,
प्रणिता, हो प्रणिता, माझं सगळं डाएट इकडेच कम्प्लीट झालं. प्रणिता, सगळं डाएट इकडेच कम्प्लीट झालं. डाळ, दही, दही पण मिळालं. पण जेवण खरंच खूप सुंदर. हा आत्ते, जेवण खरंच खूप सुंदर आहे, एकदम सिंपल.
रोजचं सिम्पलच असतं.
हो ना?
कधी कधी यांना म्हणजे फिश वगैरे आवडतं ना, असं तर काल मी प्रॉन्स प्रॉन्स सगळे आवडते त्यांना, फिश आणि चिकन.
हम्म कुठली फिश आवडते तुम्हाला? सगळं. हम्म आमची प्रणिता मस्त बनवते हा. सगळ्या टाईपचे चिकन. कधीतरी पाठवून प्रणिताला.
चिकन विशेष नाही, फिश.
फिश आवडतं आमच्याकडे पण. माझी मुलगी आणि मी आहे ना लिटरली भांडतो फिशवरून. तर ती किती वर्षाची? आठ वर्षाची. आणि मी तरी आमच्या फिशवरून भांडतो. एवढी फिश आवडते आमच्या घरी. बोंबील आवडतं तिला.
आमच्याकडे नॉन तो मोठा सुरमई, मोठी सुरमई कट केलेली.
सुरमई हम्म कट केलेली जा मोठे पीसेस सुरमई.
बहुतेक वेळा ते
आम्ही आम्ही ऑलमोस्ट सगळ्या टाईपची मच्छी खात. आणि अलिबागला होतो ना, अलिबागला दोन वर्ष, तिकडे ते एवढी ताजी मच्छी खाल्ली असेल बापरे. आणि तिकडे जेट्टीवरूनच आणायचो डायरेक्ट.
दुसऱ्या चावीने.
ते नाही हो, मी उघडलं होतं दार. नाही, लिफ्ट मी बरोबर वर आले, मी लिफ्टने आले आणि इकडे हे मग आले, मग थोडं पाणी वगैरे प्यायले, म्हटलं आता थोडा बसते.
हे नाही बघलं तुम्ही?
घर मस्त एकदम, आत्ता बघितलं मी,
लाईट बघ बटरफ्लायचे.
मस्त घर आहे. कुठे लाईट कुठे?
लाईट
हे छोटंसं ऑफिस रूम पण मस्त आहे यार, थोडं छोटं आहे है ना.
एका माणसाला दोन दादा इकडे अभ्यासाला बसायला मला आठवतं.
आणि हा व्ह्यू
म्हणजे टेरेस बघ कुठे. तुमची
तुम्ही पहिल्यांदा नाही आले ना?
लग्नानंतर तुमच्याबरोबर पहिल्यांदा आले.
अच्छा, म्हणून ओटी भरली जाते काय?
मी बापरे लहानपणापासून येते.
मग
आधी पप्पा घेऊन यायचे, मग कॉलेज मुलुंडलाच होतं ना, मग कधी कधी यायची मी इकडे.
घर मस्त आहे पण काय पण
मस्त आता पेंट केलं, आधी ना ब्लू होतं स्काय ब्लू.
ब्लू.
आता कलर सगळं बदलला.
हो हो हो.
मी लहान असताना ब्लू होता ना. मी सांगते काय चेंजेस काय काय मी ते सांगते.
तिथे एक वॉलपेपर होता, तो तुझ्या लक्षात आहे का?
हो,
या वॉलला एक वॉलपेपर होता, तुझ्या लक्षात आहे ना?
सीनरीचा मी ते सांगते, चेंजेस सांगते काय काय मी लहानपणापासून काय काय बघितले ते.
हा, हो हो. ती राहायला येते.
त्यांनी पण खूप चेंज बघितला तुमच्यात.
हम्म.
आता मी शांत झाली.
हो, भयंकर तापट पप्पांसारखी.
नाही पण आता मी शांत झाली.
All credit goes to me.
हो ना.
Who are you?
ऐकत नाही मग कशी ऐकलं नाही तिने रे, आत्याने ऐकलं की नाही माहित नाही.
Who are you? ऐकलं
आता शांत झाली.
All credit goes to you.
All credit goes to me me
Ovi Ovi
त्यामुळे ही तापट होई राग आहे. मेहंदी काढून दे म्हणायची, काढून होत नाही तर पुसून टाकायची.
हो, सेम ओवी सेम ना, ओवी पण सेम तशीच करते अजून पण.
अरे हे मला कशाला?
ते माझ्याकडे जाणार आहे.
Thank you thank you आत्ते. आत्तेकडून प्रेझेंट पाकिट.
याच्यातच ते म्हणजे तुला बरं.
आम्ही आता निघतो इकडून.
पप्पांनी घाबरवलं.
Praneetaची atte
ते बाय करते बघ आता.
बाय. आत्या वरून बाय करते. आत्या, अरे बापरे, एवढ्या वरून दिसते वा. हा, तर मी हे बोलत होतो की Praneetaची आत्या म्हणजे एकदम माझ्या सासऱ्यांची कार्बन कॉपी.
पप्पांनी उगीच घाबरवलं, आत्या खूप सिरियस आहे.
आणि तुम्हाला खरं वाटणार नाही, मी लग्नानंतर पहिल्यांदाच त्यांना भेटलोय. म्हणजे जवळजवळ किती बारा अकरा बारा वर्षांनी पहिल्यांदाच भेटलो त्यांना.
आत्यामध्ये नव्हती ना इकडे.
हम्म आता आम्ही पोहोचलोय स्टेशनला आणि आता गाडी लागली आहे कुठली? टिटवाळा. मी जेंट्स मध्ये आलो आणि प्रणिता एकटी लेडीज मध्ये गेले. आता गर्दी बघ. लकी मी
Please do not lean out of the running train.
Window seat पण मिळाली लगेच.
Please take care of your mobiles and valuables while boarding, deboarding and traveling.
प्रणिताला बसायला मिळाले की नाही बघूया नंतर. जागा मिळाली का? बघ किती सुंदर आहेत एकदम फ्लफी क्लाउड्स, फ्लफी क्लाउड्स.
इथे मार्शमेलो ना, मार्शमेलो फ्लफ.
चला घरी जाऊया, झोप येते. मी फायनली घरी पोहोचलोय सव्वा तीन सव्वा तीनला आणि हे फादर इकडे झोपले, हे मम्मी इकडे झोपले आणि आम्ही आता जातोय धावपळत पटपट अंथरून घाला. ये गुड इव्हनिंग फ्रेंड्स, मस्त झोप झाली माझी आणि आता मी बाहेर जाणार आहे. दोन तीन कामं आहेत, अंडी आणायची आहेत, बॅग शिवायची. आणि मम्मी बघा इन्स्पायर झाली माझ्याकडे, मोटिवेशन. काय खातं माहिती? रताळ्याचं किस. रताळ्याचं किस आहे ना, बघितलं? कसं एक्झाम्पल घरातच सेट करतो मी, बाहेर जायची गरजच नाही. पावसाळी वातावरण झालंय. प्रणिता गेली आहे ओवीला शाळेत कराटेला सोडायला. सो हा, आणि चिकन पण आणायचं थोडस. पप्पा येत आहे का बाहेर माझ्या बरोबर? येत आहे येत आहे का?
बाईकवर चाललाय,
आम्ही अंडी आणतोय. काय काय करायचं?
बाईकवर चाललाय.
स्कूटी स्कूटी चला चला माझ्या बरोबर पप्पा येत आहेत फिरायला. पाऊस बंद, पाऊस नाही पडत आहे म्हणून. कुठून बाजाराला?
बसव ना तिकडे खाली केला असेल मग
इथे बाजार लागला आमच्या घराजवळ पहिल्यांदाच.
ते आता सगळे रोड बंद झाले ना आतल्या बितले काहीतरी.
हा, पहिले आम्ही देतोय बॅग. अंकल अंकल इधर गया ये.
आओ देखता हूँ.
और चेन है ना कुछ कुछ
वो तो चैन गया है.
चेन क्या ये सिलाई निकला है तो लगेगा नहीं?
देखता हूँ, लग गया तो लगा देगा.
हाँ लगा दो. सात आठ बजे तक ना करके रखो. कितना आएगा?
एक सौ बीस.
एक सौ बीस.
ए काय ते भाव सांगतोय आता?
हाँ हाँ हाँ,
हा, एक सौ वीस एकदम डायरेक्ट. चल चल चल.
वही बता रहा हूँ, एकदम बराबर बता रहा हूँ, नहीं जैसा बनेगा वैसा ही बनेगा, सेम टू सेम.
ए शंभर रुपये घेतो ये.
अलग.
अरे तिच्याकडे आहे ना, चल रे.
हाँ,
मैं हमेशा आपके पास ही आता हूँ अंकल, आपको पता है.
क्या और भी आएगा बॅग, चल.
ठीक है, ठीक है.
हाँ आता हूँ मैं. आता आम्ही आलो आमच्या जुन्या एरिया जवळ, उमेश नगर. इकडे एक होलसेल अंडीवाला आहे, इकडून अंडी घ्यायची, बघूया.
वन एटी फाय
किती किती अंड्याचे?
तीस अंडे, तीस.
बरेच नंतर बरेच वर्षानंतर अंडी राहत की काय?
काय म्हणताय?
बरेच वर्षानंतर अंडी राहत की काय?
ओ हो हो
आता थंडी पडेल ना, आता खायची म्हटलं.
आणि ट्रे वापरलेच नाही बरं तुम्ही.
हम्म चला
याच कॅमेरा केली ना?
या स्कॅनर केलं. या अंडी इटवली अशी पालेत गरमागरम भजी खायला. काय भजी, बटाटा भजी खात ना मा नको.
हा, मी फक्त तुला पाहिजे का कांदा? ब्लॉगिंग शेट बघते तो मोठे.
हो मग शेट शेट आता मी हेल्मेट घातलं म्हणून ओळखणार नाही, हेल्मेट काढल्यावर ओळखतील. तुम्ही पण हेल्मेट काढल्यावर ओळखणार. थांबा दाखवतो.
पलीकडे होता ना आपल्याला
हा आता इकडेच.
दोन भाव दोघे पण ते.
हो आता ओळखलं. <laughs>
बऱ्याच नाही बाबा.
चला झालं, चला चला भेटू. चला दादा बाय.
चला मामा चला.
बाय.
अर्धा अर्धा किलो बस झाला.
अर्धा किलो बोनलेस ब्रेस्ट पीस. हा ब्रेस्ट पीस, हा ब्रेस्ट.
ठीक आहे.
हा हा लागली आपली अंडी. ही आता काही एक वीक मध्ये संपतील. आणि आता मी खातोय चना. आणि आपलं हे चिकन पण मॅरिनेट करून ठेवलेलं आहे.
झालं ढवळलं पाणी.
चिकन मॅरिनेट करायला ठेवलंय, पण हा आता माझा आहे आणि हा Praneetaचा आहे.
मी सकाळी भाकरी खाल्ली ना म्हणून आता.
ओके, मी भाकरी खाल्ली नव्हती, माझी सकाळची भाकरी आत्ता आली आहे. आता थोडा टी व्ही बघत खाऊया. टी व्ही बघायला वेळच नाही मला. My favourite actor Vin Diesel. आमची ओवी मॅडम आलेली आहे. आमची ओवी मॅडम आलेली नाही, आमच्या ओवी मॅडम आमच्या ओवी मॅडमला आम्ही पिकअप केलेलं आहे. आता आम्ही चाललोय, पहिले बॅग घेणार आहे आणि मग पाव घेऊन घरी. ओवी चिकन आणलेलं आहे, खाणार ना? हा ओवी हे बघा, मस्त लाइटिंग चालू झाली आपल्या बिल्डिंग मध्ये. वा मस्त ना, किती मस्त वाटत है ना.
आतापासून प्रसन्न वाटायला लागलंय. हो हो.
तिथपर्यंत गेली हो बघ
यावेळेस तिन्ही बिल्डिंग ना, वन टू थ्री सगळे ना.
ती सगळे. हा
मस्तच मस्तच आहे. अशीच तुझी कृपा राहू दे आई.
चला, ओवी आज खूप दमली आहे कराटेमध्ये. सो अशी मी आज चिकन आणलंच. सो तिला थोडं आता व्यायामानंतर प्रोटीन मिळेल. सो आता हे सगळं चिकन आता मी बनवतोय आणि मग ओवी आणि मी एकत्र बसून सगळे खाऊ. आणि ओवी आता फेवरेट चिकन खाते, माझं फेवरेट, मी बनवलेलं चिकन खाते.
कपास चिकन
पप्पा चिकन खा लवकर आणि हा व्हिडिओ एंड करा. चला, खाण्यात मग्न आहे.
खाऊ दे तुला आधी.
<laughs> आज खूप दमली आहे बिचारी. हा तुम्ही बोला ना, तुम्ही बोला, तुम्ही चांगलं आहे.
तुम्ही बोला.
तुझा आवाज बसलाय दर्शन, तुझा आवाज बसलाय.
दमले मी.
आवाज बसलाय, ओवीचा आवाज बसलाय. तर मीच एंड करतो. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.